अकोल्यातील बाभुळगाव जहांगीर येथील नवोदय विद्यालयात रॅगिंगचा प्रकार उघडकीस आलाय. एका आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून खाली ढकलून दिल्याचा आरोप होतोय. आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा पाय मोडला असून त्याच्यावरती अकोला जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिर्डीत दोन तरुणांवरती गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. महेश बोराडे आणि मच्छिंद्र जगताप हे दोन मित्र मोटारसायकलवरून जात असताना समोरून तीन अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. या हल्ल्यात महेश बोराडे या तरुणाच्या छातीला गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती शिर्डीतल्या साईबाबा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस सध्या हल्लेखोरांना शोधण्याचं काम करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगडमध्ये एका बी एस एन एल कर्मचाऱ्यानं कार्यालयातच गळफास लावून आत्महत्या केली आहे. संभाजी तुकाराम सतकर असं आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्याचं नाव असून त्यांचं वय एकोणपन्नास वर्ष इतकं आहे. ते मूळचे अहमदनगर येथील गेवराईचे रहिवासी होते. सतकर हे देवगडमध्ये बी एस एन एलचे उपमंडल अधिकारी या पदावरती कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. धुळ्यात प्रेमी युगुलानं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. कल्पेश नंदन आणि हेमानी पाटील अशी आत्महत्या करणाऱ्या प्रेमी युगुलाची नावं आहेत. बिलाडी रोडवरील शेतातील विहिरीत उडी घेऊन दोघांनीही आपलं आयुष्य संपवलं. दोन तासांच्या प्रयत्नानंतर दोघांचेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. अहमदनगरमधील भिंगारला इथं दोघांनी एका तरुणाची निर्घृणपणे हत्या केली आहे. दुचाकीच्या पैशांच्या व्यवहारावरून मृतक शेखर गायकवाड आणि आरोपी शुभम आणि रोहित कांबळे यांच्यात वाद झाला होता. आरोपींनी शेखरच्या डोक्यात दगड घातला तसंच त्याच्या पाठीवरती धारदार शस्त्रांनी वार केले. याच्यात शेखरचा मृत्यू झाला असून आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. जिल्हा परिषदेच्या अपयशाची राष्ट्रवादी काँग्रेसनं गंभीर दखल घेतली आहे. पक्षात पुनर्रचनेची गरज असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांनी ही गरज बोलून दाखवली आहे. निवडणुकीच्या काळात अनेक कार्यकर्त्यांनी पक्षाविरोधात भूमिका घेतल्यानं पक्षाला जबर फटका बसल्याचंही त्यांनी सांगितलं. ते अहमदनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या सत्कार समारंभात बोलत होते. पंजाबी रॅप गायक हनी सिंगला उच्च न्यायालयानं दणका दिलाय. युट्यूबवरती अश्लील गाणी अपलोड केल्याप्रकरणी हनी सिंगवरती नागपुरात एफ I R दाखल करण्यात आली आहे. ही एफ I R रद्द करावी अशी मागणी हनी सिंगनं उच्च न्यायालयाकडे केलेली आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं एफ I R रद्द करण्यास नकार दिलाय. नागपुरातील व्यावसायिक आनंदपाल सिंग जब्बल यांच्या तक्रारीनंतर हनी सिंग विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मालेगावमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसंच भाजपनं कम्युनिस्टांच्या विरोधात निषेध मोर्चा काढला. केरळमध्ये भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांवरती गेले काही दिवस सतत आत्मघातकी हल्ले होत आहेत. यात अनेकांचे बळीही गेलेले आहेत. हे हल्ले कम्युनिस्ट कार्यकर्त्यांकडून होत असल्याचा आरोप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून होतोय. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील रानवडमध्ये दहापेक्षा जास्त झोपड्या आगीत जळून खाक झाल्यात. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. एका झोपडीतील ही आग सिलेंडर फुटल्यानं लागली होती आणि त्यानंतर ती परिसरात पसरली आणि ही दुर्घटना घडली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग विझवण्यासाठी अग्निशमन दल आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. नगरमधील पांगरमल दारुकांड प्रकरण ताजं असतानाच आणखी एक दारुकांड नगरमधील नेवासा इथं घडलंय. बनावट दारू प्राशन केल्यानं नेवासामधील तरवडी गावातील बिबनभाई सय्यद या इसमाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तसंच नसीर सय्यद हा इसम देखील या दारूमुळे अत्यवस्थ आहे. अज्ञात दारू विक्रेत्याविरोधात यानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवली आहे. उन्हाळ्यात पाण्याच्या शोधात फिरणाऱ्या वाघांची तस्करी वाढण्याचं प्रमाण लक्षात घेता केंद्रीय वन्यजीव गुन्हे अन्वेषण विभागानं राज्यातील सहा व्याघ्र प्रकल्पात अलर्ट जारी केला आहे. यात मेळघाटसह ताडोबा, पेंच, बोर, नवेगाव बांध आणि नागझिरा यांचा समावेश आहे. कर्मचाऱ्यांकडून सतत गस्त आणि सीमारेषेवरती लक्ष ठेवण्याचं काम सुरू आहे. यासाठी मेळघाटमध्ये व्याघ्र संरक्षण दल स्थापन केलं असून हे दल तस्करांवरती सतत लक्ष ठेवणार आहे. तुळजापूरच्या शिवभवानी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शिवजयंती निमित्तानं राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत राष्ट्रकुल विजेत्या हिंद केसरी तसंच महाराष्ट्र केसरी स्पर्धांमध्ये खेळलेले पैलवान सहभागी झाले. या स्पर्धेत दीडशे पुरुष तर पासष्ट महिला पैलवान सहभागी झाले.